आर एस मागासवर्गीय बहुद्देशीय संस्थेच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या एकशे सत्ताविसाव्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले मागच्या तीन वर्षांपासून सोलापुरात हा दीपोत्सव सो साजरा केला जातोय माता रमाई यांच्या त्यागाला आणि कार्याला अभिवादन करण्यासाठी एक दिवा त्यागाचा या उपक्रमांतर्गत दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे यामध्ये सोलापूर शहरातील सर्व भीम अनुयायांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या दीपोत्सवामुळे उजळून गेल्याचे चित्र दिसून आले माध्यमातून संपूर्ण मी माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आज जो आपण हा दीपोत्सव साजरा करतो गेल्या अनेक वर्षापासून साजरा करतो आर्यस माघासवर्गीय बहुदेशीय संस्थेच्या वतीने ह्या आर्यस संस्थेच्या माध्यमातून एक दिवा त्यागाचा या उपक्रमाअंतर्गत हा दीपोत्सव दरवर्षी आम्ही साजरा करत असतो माता रमायणनी जो त्याग केलेला आहे तो या पृथ्वी तलावरील आमच्या बघण्यात तर कोणत्या देखील महिलेने इतका त्याग केला नसेल एखाद्या महापुरुषांसाठी बाबासाहेब जे आज घडलेले आहेत ते सर्वस्व माता रमाईंच्या त्यागामुळे घडलेलं आहे हे आमचं आमचं मत आहे आणि विचार करण्यासारखी गोष्ट आहे बाबासाहेब ज्यावेळेस परदेशामध्ये शिक्षण घेत होते त्यावेळेस बाबासाहेबांचे स्वतःचे मुलं एक्सपायर झाले तरी देखील माता रमायणने त्यांच्या अभ्यासात खंड पडू नये म्हणून बाबासाहेबांना ते कळवलं नाही आणि बाबासाहेबांना इतकं दुःख झालं की रमाई मला तुम्ही कळवलं नसतं त्यावेळेस रमायने सांगितले बाबासाहेब आज आपला एक मुलगा गेला पण तुम्ही अशा हजारो करोडो मुलांसाठी तुम्ही शिक्षण घेत आहे तुम्ही एवढं अभ्यास करताय त्याच्यामुळे आपला एक मुलगा हे तर हर बेहतर पण तुम्ही आपली चळवळीसाठी बाबासाहेबाच्या विचाराला स्वाधीन राहून माता रमाईनं जो त्याग केलेला आहे त्यांचा भरपाई म्हणून एक उतरण म्हणून आम्ही आज या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे माता रमाई जयंतीनिमित्त आम्ही दीपोत्सव साजरा करत असतो